फूडसोबत म्हणजे आपल्या अन्नासोबत जेव्हा आपलं एक चांगलं नातं बिल्ड होतं तेव्हा ते आपल्या शरीराच्या आणि मनाच्या स्वास्थ्यासाठी, ओव्हरऑल वेलबिंगसाठी खूप गरजेचं असतं. त्याच्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया की माइंडफुल इटिंग म्हणजे नेमकं काय, त्याचे फायदे काय आणि ते कशा पद्धतीने करता येईल. तर ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची आहे, त्यामुळे संपूर्ण पाहणं आपली जबाबदारी आहे. नमस्ते, मी डॉक्टर संजीवनी आणि आज जेव्हा आपण बरेचदा माइंडफुलनेस हा शब्द ऐकतो, माइंडफुलनेस म्हणजे त्या मुवमेंटमध्ये आपलं माइंड असलं पाहिजे, म्हणजे प्रत्येक क्षणामध्ये स्वतः प्रेझेंट असून ती गोष्ट करणं, ह्याला माइंडफुलनेस म्हणतात. पहिला आणि महत्त्वाचा फायदा असा की माइंडफुल इटिंगमुळे आपली पचनशक्ती जी आहे ती सुधारते, अन्नाचं व्यवस्थित पचन होतं आणि त्यामुळे आपल्याला जी I tract किंवा पाचनाशी रिलेटेड जे काही त्रास असतात ते बिलकुल होत नाहीत. दुसरा फायदा, आपल्याला खूप जास्त सॅटिस्फाईड वाटतं. हे लक्षात घ्या की आपण जे काही उद्योग करतो, जी काही दिनचर्या माणसाची असते, जे काही कामधंदा, उद्योग, व्यवसाय माणूस करत असतो, ते कशासाठी? पोटाला व्यवस्थित दोन वेळचं अन्न मिळावं ही बेसिक गरज फुलफिल करण्यासाठी. तर ज्या छोट्याशा पोटासाठी आपण एवढे सगळे प्रयत्न आणि इतका आटापिटा करत असतो, ते पोट भरत असताना आपल्याला जर का समाधान लाभत असेल तर त्याच्यासारखं सुख ते काय? त्यामुळे हे जे माइंडफुल इटिंग आहे ते तुम्हाला ते सॅटिस्फॅक्शन, ते समाधान मिळवून देत असतं. तिसरा फायदा असा की पोर्शन कंट्रोल न होणं या गोष्टीला अटकाव बसतो आणि बेटर पोर्शन कंट्रोल होतो. त्याच्यामुळे मोजकं पण जितकं गरजेचं आहे तितकं खाल्लं जातं, हा त्याचा तिसरा महत्त्वाचा फायदा. आणि शेवटचा आणि चौथा फायदा असा, वजन वाढेल असं जे स्ट्रेस किंवा टेन्शन आलेलं असतं ते पार निघून जातं. त्यामुळे इतके छान फायदे असणारं हे जे माइंडफुल इटिंग आहे ते नेमकं काय आणि कसं करता येईल हे आता आपण पाहू. आपण जे खातो आहोत त्या खाण्याकडे पूर्णपणे सगळ्या सेन्सेसने लक्ष पुरवणं आणि खाणं ह्याला माइंडफुल इटिंग म्हणतात. म्हणजे आपण घास घेतला तर तो ते आपण काय खातोय ते डोळ्याने बघणं, त्याचा सुगंध घेणं, त्याचा टेक्स्चर फील करणं आणि घास कन्झ्युम करणं. हे सगळं बोलत असताना माझ्या डोळ्यापुढे एकच व्यक्ती येते आणि ती म्हणजे शेफ रणवीर ब्रार. ते ती एक अशी व्यक्ती आहे, एक असं व्यक्तिमत्व आहे जो माणूस ना फूड एन्जॉय करतो. म्हणजे कधी कोणतीही त्यांची व्हिडिओ पहा किंवा त्यांना टी व्हीवर पहा, त्यांच्याकडे बघून त्यांचं किती गोड गोंडस नातं आहे फूडसोबत, अन्नासोबत, आणि म्हणूनच ते किती छान उत्कृष्ट शेफ आहेत हे आपल्याला कळत असतं. तर हे असं पॉझिटिव्ह नातं ज्या अन्नासाठी आपण इतकी धडपड करतो त्या अन्नासोबत आपलं असायलाच हवं. त्याच्यामुळे आपल्याला प्रचंड समाधान मिळणार आहे. तर आपली आई, आपली बायको किंवा आपण स्वतः जे इतक्या कष्टाने आणतो आणि शिजवतो ते अन्न आपण नीट बघायला पाहिजे. त्याचा आस्वाद डोळ्याने, नाकाने म्हणजे स्मेलने आणि नंतर मग आपल्या संपूर्ण सिस्टमने घेतला पाहिजे आणि त्याच्यासाठी त्याला नीट पाहिला पाहिजे. असं करायचं असेल तर मग ती मालिका बघत किंवा मोबाईलवरची व्हिडिओ बघून, रील बघून आपण हे सगळं करू शकणार आहोत का? हे सगळं इतकं मल्टीटास्किंग मॅनेज होणार आहे का? तर नाही. म्हणूनच डिस्ट्रॅक्शन दूर करायचे आहेत. टी व्ही, फोन आणि कोणतेही गॅजेट्स बंद करून ते अतिशय लांब ठेवून मगच तुम्ही जेवायला बसायचं आहे. प्रत्येक घास हा किमान बत्तीस वेळा चावून खावा हे आपण फक्त ऐकतो, तर ते ऐकलेलं अंमलात सुद्धा आणायचे. स्लो खायचे, छान छोटे छोटे घास घेऊन व्यवस्थित उत्तमरित्या चावून मग ते नंतर गिळायचे आहेत. उगाच आपलं घाई गडबडीत खायचं नाहीये. हे बघा, सगळा आटापिटा हा जेवणासाठी, तर जेवण हे उत्तम आणि उत्तमरित्याच केलं गेलं पाहिजे. आणि म्हणून हा नियम लक्षात घ्या आणि शांतपणे जेवा. त्या जेवणाचा पुरेपूर आस्वाद घ्या आणि शरीर तुम्हाला जे क्लूज देते, जे सिग्नल देते हंगर आणि फुलनेसचे. हंगर म्हणजे भूक लागली आहे तेव्हा जेवायचं आणि फुलनेस म्हणजे आता माझं पोट भरलंय, हे जेव्हा आपल्याला आपलं शरीर सांगतं की आता बस, तेव्हा बस करायचं. ह्या गोष्टींकडे जेव्हा आपण लक्ष देऊ तर त्यालाच आपण म्हण म्हणू की हां, मी आता माइंडफुल ईटर आहे, म्हणजे मी व्यवस्थितरित्या त्या मोमेंटमध्ये प्रेझेंट राहून जेवतो. अशा पद्धतीने जेव्हा तुम्ही जेवायला सुरुवात कराल तेव्हा तुम्हाला ते अन्न अंगी लागायला सुरुवात होईल, तुम्हाला खूप प्रसन्न वाटेल, छान वाटेल आणि उगाच वजन वाढणार नाही आणि ते मेंटेन राहायला मदत होईल. तर अशा पद्धतीने हेल्दी माइंडफुल इटिंग काय असतं हे जे आपण समजून घेतलं ते अधिकाधिक आपल्या मित्रमंडळी आणि नातेवाईकांपर्यंत पोहोचूया आणि माइंडफुल इटिंगचं सुख प्रत्येकाला अनुभवायला येऊ दे ही इच्छा करूया. स्वतःच्या फूडसोबत आणि स्वतःसोबतही एक खूप प्रेमाचं, आनंदाचं नातं बिल्ड करूया. धन्यवाद.